विशाल वाघमारे हे मोलमजुरी करतात आणि कंपनीमध्ये मेंटेनन्सचं काम देखील करतात. नेहमीप्रमाणे दिनांक 30/9/2025 रोजी विशाल वाघमारे हे मेंटेनन्स करता एका कंपनीत 1:30 वाजेच्या सुमारास जात होते. त्याचवेळी नेमके झिरो पॉईंट इथं ट्रॅफिक जाम झालेली दिसली. त्या हळूहळू मार्ग काढत जात असताना एका आयशरजवळ त्यांना गोमूत्र आणि शेणाचा वास आला. यामुळे त्यांच्या मनामध्ये संशय आला आणि त्यांनी गाडीवाल्याला विचारलं की गाडीमध्ये काय आहे. तेव्हा चालकानं सांगितलं की गाडीमध्ये गायी आहेत. विशाल वाघमारे यांनी गाडीमध्ये बघितले असता त्यांना कोंबून कोंबून आणि गोवंश भरलेले होते. गोवंशांची अवस्था बघून विशाल वाघमारे यांनी गोरक्षक राहुल वर्तले, सचिन वाघमारे, संतोष पांडव, शंकर जंजिरे या आदींना त्वरित बोलावून घेतलं आणि सर्वांसमक्ष गाडीची सखोल पाहणी केली असता अत्यंत निर्दयीपणे गाडीमध्ये 17 गोवंश कोंबून कोंबून भरलेले होते. गोवंशांची अवस्था बघून गोरक्षकांनी पोलिसांना फोन केला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी येऊन गाडी नंबर MH 16 CD 4202 या गाडीवर कारवाई सुरू केली. सदर गाडी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये आणून गाडी चालक बाळासाहेब साहेबराव लोंढे तसेच त्याचा सहकारी संकेत सुरेश साळवे, वय वर्ष 26, राहणार घोडेगाव या दोघांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या कारवाईमध्ये आयशरमधील गोवंश अंदाजे किंमत 4,25,000 रुपये आणि आयशरची किंमत 7 लाख रुपये असं एकूण 11,25,000 रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं असून संबंधित दोघांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 कलम 9, 11, प्राणी छळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत. आयशरमधील गौ शाळेमध्ये सोडण्यात आले आहेत.
काल रात्री 1 वाजेच्या दरम्यान मी वेज स्टीलमधून माझं काम संपवून घरी येत असताना तिथं ट्रॅफिक जाम झाली होती. तर त्या ट्रॅफिकमध्ये मी एक आयशरच्या पाठीमागं उभा राहिलो, तर त्याच्यामधून गौमूत्र आणि शेणाचा वास आल्याचा मला थोडा भास झाला. मग मी आजूबाजूला जे मुलं होते कंपनीतून येणारे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणलं की बाबा, या गाडीतून थोडा डाऊट वाटतो आहे, तर आपण ही गाडी चेक करू. त्यांच्या मदतीने मग आम्ही ती ट्रॅफिकमधून गाडी साईडला घेतली. साईडला घेऊन ती गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये गाई दिसून आल्या. नंतर मग मी आमचे प्रांत गौरक्षा प्रमुख राहुलजी वर्तले यांना फोन केला की एक गाडीमध्ये गाईची वाहतूक होते आणि त्यांचे हात पाय वगैरे बांधलेले आहेत. ते गाडीमध्ये किती आहे हे समजत नव्हतं. गाडी पूर्णपणे एअर बंद केलेली होती, त्याच्यात बघणंही पॉसिबल नव्हतं. मग आम्ही ती गाडी थांबवली आणि पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की एक गाडी थांबवलेली आहे. नंतर पोलीस डिपार्टमेंट आल्यानंतर ती गाडी चंदनझिरा पोलीस स्टेशनला नेली. पोलीस स्टेशनला नेऊन रात्री 3-4 वाजेपर्यंत FIR करण्याची प्रोसेस चालली. रात्री मग FIR करून सकाळी 7 वाजेच्या दरम्यान आम्ही ती गाडी गौशाळेत सोडली.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल वाघमारे.